ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपालकृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव खूप सुंदर, केतकी रणदिवे म्हणून आहेत कासरगोडमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणतात की 6 वर्षापूर्वी मी आईंच्या मार्गामध्ये आले आणि खूप त्याच्यानंतरचा प्रत्येक प्रत्येक वर्ष हे प्रगतीचं वर्ष होतं. म्हणजे पहिले 2 वर्ष, म्हणजे पहिले 1.5 वर्ष मी करायचं म्हणून करत होते, खूप त्रास होत होता पण करत होते. आता घेतलंय करायला तर करायचं, असू दे तिकडं. त्याच्यानंतर 1.5 वर्षानंतर थोडा थोडा फरक जाणवायला लागला. 2 वर्षानंतर प्रत्येक वर्ष हे प्रगतीचं आहे हे जाणवायला लागलं म्हणतात. आणि तर खूप म्हणजे आईंच्या खूप जवळ आलो म्हणतात यातून. आणि पहिली गोष्ट म्हणजे त्या म्हणतात की माझं ज्यावेळेला लग्न झालं त्यावेळेला 3 महिन्यात मी प्रेग्नंट राहिले आणि मला मुलगा झाला म्हणतात. मुलगा माझा म्हणजे माझ्या दोन्ही जावांना मुलीच आहेत आणि आपण म्हणतोय ना डोहाळे वगैरे, ह्यावरून पहिलाची लोकं ओळखायचीत की थोडंसं मुलगा होतोय असं वाटतं हिला वगैरे असं. तर ते माझ्या सासूबाईंना थोडंसं म्हणजे ओळखायचे. तर त्यांनी मला माहेरी पाठवलं नाही की असू दे इथंच आपण बाळंतपण करूया म्हणून. आणि ज्यावेळेला मुलगा झाला त्यावेळेला प्रचंड सगळ्या घरात आनंद झाला आणि सगळं म्हणजे 2 वर्ष मला माहेरी पाठवलंसुद्धा नव्हतं त्यांनी. सगळं कोड कौतुक मुलाचं त्यांना आणि खूप म्हणजे सगळेजण आनंदी होते म्हणतात. आणि त्याच्यानंतर म्हणतात 2 वर्षानंतर मी एकदा दिवाळीला माझ्या माहेरी गेले आणि माझ्या बहिणीबद्दल बोलू नये म्हणतात, पण प्रत्येकाने परत तिच्यावर फार काही काही रचलं म्हणतात. पण तसं काही हे नसतंय, पण लोकांच्या बोलण्याला आपण अडवू नाही शकत त्या म्हणतात. आणि तिथं गेल्यानंतर माझ्या मुलाला निमोनिया झाला आणि माझा मुलगा वारला म्हणतात. तर <clears throat> माझा मुलगा ज्यावेळेला वारला म्हणजे माहेरी गेल्यानंतर ही गोष्ट झाली, त्यामुळं एवढं प्रचंड लोकांनी तुम्हाला म्हणजे समजू शकतात प्रत्येकजण की कुठल्या टोकाला जाऊन कोण कोण काय काय बोललं असेल, काय झालं असेल. तर पण माझ्या बहिणीला कोण काय म्हणतंय, माझ्या आईवडिलांना कोण दोष देतंय, मला कोण दोष देतंय, ह्या कुठल्या गोष्टींचं मला भान नव्हतं. मला फक्त माझं बाळ कुठनं ओढून आणू एवढंच मला वाटत होतं म्हणतात त्या, की कुठनं त्याला ओढून आणू. आणि मला तुम्हाला खरं सांगते म्हणतात, मला अक्षरशः असं वाटायला लागलं की म्हणजे मी तरी संपले पाहिजे होते काहीतरी, नाहीतर असं काहीतरी व्हावं की माझं मूल मला परत मिळावं असं ह्या. आणि मी बरेच महिने त्याच ह्याच्यात होते आणि फक्त मग म्हणजे कोण काय बोलतंय, कोण टोमणे मारतंय, कोण काय म्हणतंय ह्याच्याकडे माझं काहीच लक्ष नसायचं म्हणतात त्या. असे दिवस गेले. त्याच्यानंतर एप्रिल मेच्या दरम्यान परत मी माझ्या माहेरी आले म्हणतात.
म्हणजे मला बदलाची गरज होती, थोडं वातावरण बदल होण्याची गरज होती. तर माझे मिस्टर बोलले की जाऊन ये. मग मी माहेरी गेले म्हणतात, थोडे दिवस तिथं राहायचं म्हणून. आणि एकदा माझ्या वडिलांचे मित्र आलेले होते म्हणतात आणि त्यांनी असं सोप्यामध्ये बाहेर बसलेले होते दोघंजण, माझे वडील आणि त्यांचा मित्र. आणि मग मी चहा घेऊन गेले म्हणतात. सगळ्यांना माहिती होतं की माझा मुलगा गेलेला वगैरे, त्यांना पण माहिती होतं. तर कशी आहेस, काळजी घे तब्येतीची तेन असं बोलले ते. आणि काहीतरी त्यांचं पडलं आणि त्यांनी खाली वाकले आणि त्यांचं लॉकेट म्हणजे ते असं वरतीच असं चेनलाच होतं, पण ते थोडंसं पुढं आलं म्हटलं. आणि एकदम ते असं गुडघ्याला टेकल्यानंतर ते बोलले, आई आणि ह्या लेकराचं पण सगळं चांगलं करा असं बोलले. वडील बोलले की काय आहे हे, तू काय करतोयस, म्हणजे त्यांनी गळ्याकडे त्यांचं लक्ष गेल्यावर ते बोलले, तर हे कलावती आईंचं आहे, आता मी 3-3.5 वर्ष झालं करतोय, खरंच खूप चांगलं, माझी मिसेस करायला लागली होती आधी आणि खूप चांगला फरक पडतोय. आणि मग तू पण कर, मी सांगतो तो तुला कसं करायचं काय करायचं. तर ते मी हसले आणि आत आले. मग त्यांनी वडिलांनाच काय काय बोलले, मग ते वडील गेले म्हटले त्यांच्यासोबत. आणि येताना त्यांच्यासोबत गेले आणि ते येताना ते प्रकाशनं घेऊन आले म्हणतात आईंची. त्याच्यामध्ये गोपाळकाला एक होतं म्हणतात, होतं आईंचं, आणि आपलं बालोपासनेचं पुस्तक, त्याच्यानंतर नित्योपासनेचं पुस्तक आणि आपलं भजनाचे पुस्तक, हे सगळं त्याच्यामध्ये होतं म्हणतात. ते एवढी सगळी पुस्तकं त्यांनी पाठवून दिलेली होती. आणि मी म्हटलं बाबा हे कशाला, आता काय मी करणार आहे का, मला काय ते करण्यात इंटरेस्ट वगैरे नाही आहे. तर म्हटलं असू दे गं. खरं माझ्या वडिलांना असं वाटत होतं की ह्याच्यात काहीतरी उपाय तोडगे वगैरे असं काहीतरी असतील की ह्यातनं बाहेर पडण्यासाठी तोडगा, ह्यातनं काहीतरी हे होण्यासाठी उपाय, असं काहीतरी असेल असं त्यांना वाटत होतं म्हटले. तर त्यांनी म्हटलं की तू वाचून तरी बघ, काहीतरी उपाय तोडगे वगैरे असतील, कुठल्या पण प्रॉब्लेमवर होतं वगैरे असला आपल्या असतील तर तू वाचून बघ. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि ज्यावेळेला मी वाचलं, मला काहीही माहीत नव्हतं आईंचं, मी कधीच हे केलेलं नव्हतं म्हणतात. गोपाळकालातलं थोडंफार वाचलं पण माझं मन लागेना झालं होतं म्हणतात. मी परत ते ठेवून दिलं थोडंसं वाचल्यानंतर. आणि नंतर मग ते म्हणलं हे सगळ्यात छोटं दिसतंय, मग मी बालोपासनेचं, आणि सगळ्यांचं हेच होतंय की बालोपासनेचं पुस्तक सगळ्यात छोटं आईंचं आणि ते पटकन होणारं म्हणून पहिले लोकं जी असतात, जे पहिल्यांदाच येतात उपासनेमध्ये, ते पहिल्यांदा बालोपासनेकडेच वळतात. तर त्या म्हणतात मी बालोपासनेचं पुस्तक घेतलं, ते थोडंसं छोटं वाटतंय म्हणून मी जरा उघडून बघितलं आणि पहिलं पान वाचलं आणि ते पुढचं वाचत गेले आणि रडू यायला लागलं म्हणतात ज्यावेळेला ते कृष्णाचं वगैरे त्यात होतं. 15-20 मिनटात ते मी वाचून काढलं, का तर 15 मिनटंच लागले म्हणतात, का तर मला चाली वगैरे काय माहीत नव्हत्या.
आश्चर्य. कुठला वार होता लक्षात नाही, पण मंगळवार का बुधवार काहीतरी होता म्हणतात त्यावेळेला. आणि मी वाचून बाहेर गेले आणि आमच्या शेजारची 2-3 मुलं येऊन घरात बसलेली होती म्हणतात. तर माझं बाळ जसं गेलेलं होतं त्यापासून आई कुठल्याच मुलांना असं घरातनं बाहेर काढत नव्हती, म्हणजे बिन खाता बाहेर जाऊ देत नव्हती म्हटलं. काय तिला वाटायचं माहिती नाही, पण जी पण मुलं येतील ना त्यांना खायला घालून माझी आई पाठवत होती. तिच्या मनात काय होतं आम्हाला माहिती नाही, पण ती तशी करत होती. तर त्या म्हणतात की मी ज्यावेळेला गेले त्यावेळेला ते आणि बिस्किटं काढत होती डब्यातून त्या मुलांना देण्यासाठी. आणि मग मी म्हटलं थांब जरा, मी दूध वगैरे हे करून ना त्याच्यात त्यांना थोडंसं केकसारखं करून देते. आणि मग मी ते दूध बिस्किट असं सगळं मिक्स करून वगैरे ना थोडंसं केकसारखं त्यांना बनवून दिलं आणि त्यांना पण ते खूप भारी वाटलं त्या मुलांना. आणि त्या एवढ्या महिन्यांमध्ये इतक्या इतक्या महिन्यांमध्ये त्या म्हणतात की मला पहिल्यांदा असं काहीतरी वाटलं की आपण थोडंसं वेगळ्या मूडमध्ये जाऊन काहीतरी करायला लागलो आहे. नाहीतर किचनमध्ये किंवा घरामध्ये माझं लक्षच नव्हतं इतक्या महिन्यांमध्ये. माझ्या सासूबाई काम करायच्या, त्याच्यानंतर आमच्या कामवाल्या ताई यायच्या, त्या काम करायच्या, पण मला असं इंटरेस्ट वाटायचं नाही की हे काहीतरी करूया, ते काहीतरी करूया. आणि मला कुणी असं फोर्स पण करत नव्हतं, का तर सगळ्यांना माझी सिच्युएशन माहिती होती म्हणतात सासरी पण, त्यामुळं मला असं कुणी हे करत नव्हतं. आणि माहेरी आल्यानंतरसुद्धा मी जवळजवळ येऊन 8 दिवस तरी झाले असतील म्हणतात, पण तरीसुद्धा मला काही करावं. आणि पहिल्यांदाच मी त्या दिवशी माझ्या अचानक तोंडातून गेलं, थांब मी करते म्हणून, आणि मी ते करून त्यांना दिलं. आणि त्या पोरांना इतकं चांगलं वाटलं, म्हणतात किती छान केलं आहे, किती छान केलं आहे. आणि त्यांना ते तसे हे करताना मला फार रडू यायला लागलं म्हणतात. आणि तर मी रडले पण. आणि परत त्या मुलांमध्ये मला वाटतंय म्हणतात जवळजवळ अर्धा तासपर्यंत मी त्या मुलांबरोबर गप्पा मारत बसले होते, हे केलं. आणि असं नाही आहे की 8 दिवस ती मुलं येत होते, 2-3 वेळा आली होतीत म्हणतात 8 दिवसात मी जसं आले तर, पण माझं कधी त्यांच्याकडे लक्षसुद्धा गेलं नाही किंवा मी माझ्याच ह्याच्यात असायची. पण त्या दिवशी मी बालोपासना वाचून बाहेर आल्यावर ते तशा पद्धतीनं ते घडून आलं. आणि मी म्हणजे त्या वेळेतला माझ्या एवढ्या वेळेतला ते करण्यात आणि त्यांना त्यांच्याबरोबर बोलण्यात वगैरे हे अर्धा पाऊण तास मी घालवला, हे एवढा वेळ मी कधीच कुणाबरोबर घालवला नव्हता म्हणतात त्या. आणि मला खूप चांगलं वाटलं. मी तर आईनं ज्यावेळेला ती मुलं गेली त्याला आई म्हटली, किती दिवसातनं गं बाई मग केतकी, किती दिवसातनं माझी पोरगी असं मला कुणावर तरी बोलताली किंवा असं हे करताली दिसली, त्या पोरांबरोबर खेळत जा वगैरे. हे बघ जे झाले ते झाले, तू काय आता म्हातारी झाली नाहीस, दुसरं मूलबाळ होईल, हे होईल. पण त्यातनं बाहेर पडायला पाहिजेस बघ तू, असं आई त्या दिवशी बोलली मला. आणि त्याच्यानंतर मग म्हणतात मी बाहेर पडणारच नव्हते लगेच, ही गोष्ट हे होती. पण मला असं वाटायला लागलं ते बालोपासनेचं पुस्तक आपण वाचल्यानंतर आपल्याला असं इतक्या महिन्यानंतर आपल्याला एकदम असं वाटलं आहे किंवा एवढा वेळ आपण कुणाशी तरी एकदम छान स्पेंड केला आहे, तर ह्याच्यात काहीतरी हे आहे का असं मला वाटलं. आणि त्याच्यानंतर म्हटलं असं काही नसते. पण त्यांनी फोटो एक खूप छोटासा फोटो होता आईंचा म्हणतात, त्याच्यात त्यांनी तो पण दिलेला होता. तर आई म्हटले असू दे म्हणून देवाऱ्यात नेऊन ठेवला तो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेला मी उठले तर म्हणतात आईनं त्या दिवशी, माझ्या अजून लक्षात आहे म्हणतात, आईनं त्या दिवशी वडे बनवलेले होते म्हणतात, शाबूचे, ह्याचे नव्हे, शाबूचे वडे बनवलेले होते म्हणतात. आणि मी शाबूचे वडे ठेवायला गेले आणि सगळे म्हणजे फुलं अशी लावलेली होती, आईनं आधी पूजा केलेली होती आणि फक्त प्रसाद दाखवून हे कर म्हटलेली आई, तुम्ही पण सगळेजण खायला घ्या. आणि मी गेले म्हणतात. आणि तो बरोबर जो आईंचा फोटो होता म्हणतात तो असा छोटासा होता, त्यामुळं का नाही एका फोटोला चिटकवून ठेवलेला होता म्हणतात. लक्ष्मीचे आणि ह्याचा फोटो होता म्हणतात, कुबेर लक्ष्मी असते ना तसं मग असते सरस्वती वगैरे, तर त्या फोटोला तो चिटकवून ठेवलेला होता आणि लक्ष्मीच्या फोटोवरती आईनं फुलं घातलेली होती म्हणतात. आणि मी ज्यावेळेला असं दाखवायला गेले नैवेद्य, त्यावेळेला मी म्हटलं आई, म्हणजे आमच्या कुलदेवीला उद्देशून मी म्हटलं की आई आणि मला यातून बाहेर काढा आणि जे माझ्याकडं नाही आता त्याचा मी विचार करू नये आणि मला ह्यातनं बाहेर काढा आणि माझं मूल जिथं पण असेल त्याला सुखरूप ठेवा, त्याला चांगला जन्म मिळू द्या, असं मी बोलले म्हणतात. आणि रडले एकदम, असं डोळे उघडले तर ते एकदम पटकन फूल खाली पडलं म्हणतात आणि ते बरोबर आईंच्या ह्याच्यात पायाजवळ पडलं होतं म्हणतात. म्हणजे लक्ष्मी मातेच्या ज्या ह्याच्यावर फूल होतं ते एकदम पडलं म्हणतात. मी डोळे उघडले उघडले आणि ते बरोबर आईंच्या फोटोच्या पायाखाली असं पडलेलं म्हणतात ते फूल. तर त्या म्हणतात असते ना, तर त्या पाण्याच्या पात्रामध्ये शाबूवड्याचं हे पडलेलं होतं. तर मी म्हटलं देवाला दाखवलेलं आहे आणि त्याच्यात ते शाबूवड्याचं हे पडलं आहे आणि आता हे पाणी म्हणजे प्यायला नको वाटतंय, म्हणून मग मी तुळशीला घालायला म्हटलं हे करूया. तर माझ्या बहिणीनं म्हटले आणि इकडं मी पिते आणि दुसरं भरून ठेवते, आणि तिनं ते पिलं आणि ते दुसरं भरून तिनं ठेवलं म्हणतात. आणि त्या दिवशी पहिल्यांदा आमच्या घरात आईंना नैवेद्य केलेला होता शाबूवडे. म्हणजे हे आईंसाठी केलेलं होतं स्पेशली असं नाही की आम्ही त्या दिवशी बनवलेलेच होते आणि ते दाखवले म्हणतात. आणि त्या दिवशी म्हणजे वडिलांचा उपवास होता आणि म्हणून ते केलेलं होतं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे 4 वर्ष म्हणतात माझ्या बहिणीला 4 वर्ष स्थळं बघत होतीत.
पण माझ्या बहिणीचं लग्न जुळून येत नव्हतं म्हणतात 4 वर्ष आणि माझ्या बहिणीचं वय पण खूप जास्त झालेलं होतं म्हणतात. तिनं म्हणजे बरेच वर्ष आलेली स्थळं बरीच नाकारली होती. बरीच असं झालेलं होतं की दोन वेळा तब्बल असं झालेलं होतं की तिचं लग्न ठरलेलं लग्न मोडलेलं होतं, असं झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर 4 वर्ष बघत होती पण ते जुळूनच येत नव्हतं. असं होऊन तिचं वय वाढलेलं होतं म्हणतात. आणि मग त्या वेळेला त्या दिवशी बरोबर अचानक एक स्थळ सांगून आलं म्हणतात रिलेटिव्जमधून आणि ते आलं आणि त्याच दिवशी अचानक ठरलं पण. आणि मग आई म्हटली, अरे किती छान. आणि मग मला पण असं वाटायला लागलं की म्हणजे हा काहीतरी आपण करायला लागलो ह्या गोष्टीचा तर चमत्कार नाही आहे ना, असं वाटायला लागलं म्हणतात की त्याच दिवशी आईंचा फोटो लावला जाणं किंवा ते फूल पडणं, ते बरोबर आईंच्या पायात पडणं आणि ते शाबूवड्याचं जे हे होतं ते पाण्यात पडणं, का तर जे शाबूवडे दाखवलं ते मी खाल्लेले होते म्हणतात प्रसाद, पण त्यातलं जे पडलेलं होतं ते तीर्थ त्याच्यात पडलेलं होतं आणि ते माझ्या त्या पाण्यामध्ये ते प्रसाद पडलेलं होतं आणि ते माझ्या बहिणीनं पिणं आणि तिचं लगेच त्याच दिवशी लग्न जुळून येणं. आणि तुम्हाला खरं सांगू म्हणतात तिला म्हणजे माझे मिस्टर सरकारीमध्ये नाही आहेत, पण तिला सरकारी सर्वंट जे आहेत असा नवरा मिळाला. म्हणजे त्या दिवशी ते म्हणजे बघायला आलेत आणि लगेच ते जुळूनसुद्धा आलं. त्याच दिवशी म्हणजे होकार पण त्यांनी कळवला, फक्त आमच्याकडून राहिलेला होता. आणि ह्या गोष्टी एवढ्या पटकन झाल्यामुळं आईला पण वाटायला लागलं की आज पहिल्यांदा आईंचा फोटो लावला आहे देवाऱ्यात आणि एवढी सुंदर गोष्ट घडून आली. मग माझ्या बहिणीला पण खूप भारी वाटलं म्हणतात. आणि त्या दिवशी आम्ही दोघींनी मिळून बालोपासना केली म्हणतात पहिल्यांदा. आणि बालोपासना केली आणि बाहेरून वडिलांनी चौकशी वगैरे केली तर खूप चांगला आहे मुलगा ते असं सांगितलं म्हणतात. आणि झालं म्हणतात बहिणीचं म्हणजे मी गेले आणि तिचं लग्न जुळून पण आलं आणि तिचं लग्न ठरलं पण म्हणतात आणि 2 महिन्याच्या आत तिचं लग्न झालंसुद्धा म्हणतात. म्हणजे ते पावसाळा वगैरे नकोच असं म्हणून त्यांनी मेमध्येच लग्न वगैरे घेऊन माझ्या बहिणीचं मेमध्येच लग्न पण झालं म्हणतात त्यावेळेला. आणि इतका प्रचंड आनंद. आणि त्यावेळेला पूर्ण आम्ही तो एक 1.5 महिना जो होता तिच्या लग्नापर्यंत तयारीच्या ह्याच्यामध्ये आम्ही रोज दोघी मिळून बालोपासना करत होतो म्हणतात. आणि मग काकांना आम्ही एक दिवशी जाऊन भेटलो की काका असं असं आम्ही ज्या दिवशी फोटो लावला त्या दिवशी असं असं घडलं आणि काकांना हे केलं. माझ्या वडिलांना पण खूप भारी वाटलं. आई पण माझी खूप आनंदी होती. मग म्हटली आपण सगळं चांगलं झालं ना, सगळं सुराला लागलं ना, तुमचा मोठा फोटो घरात करून लावते आई, असं बोलली म्हटलं. आणि काका आले काका सॉरी काकांना भेटायला गेलो म्हटला आणि तर काका म्हणले, अगं तुमचं सोनं होईल, हा मार्ग सोडू नका. आणि तर त्यांची मुलगी आहे म्हणतात, त्यांची मुलगी BTech करत होती. तर तिला त्यांनी हे दाखव सांग म्हटले. मग बालोपासनेच्या चाली शिकवल्या तिनं आम्हाला म्हटल्या. आणि तिनं म्हटली रोज माळ करत जावा, 5 माळी तरी कमीत कमी करत जावा, 11 माळ खरं तर करायला पाहिजे म्हटल्या, पण जर जमत नसलं तर निदान 5-5 माळी तर करायची. सकाळी 5 माळी आणि संध्याकाळी 6 किंवा संध्याकाळी 6, सकाळी 6 संध्याकाळी 5 असं जरी केलं तरी चालेल, पण नसलंच तेवढं होतच नसेल, जमतच नसेल तर 5-5 माळी तरी करा असं म्हणलं. आणि चांगलं आहे ना तुझं लग्न वगैरे जुळून आलं, ती म्हटली काकांची मुलगी, तुझं लग्न वगैरे, माझं पूर्ण शिक्षण, माझ्या भावाचं पूर्ण शिक्षण, आमची एवढी चांगली शिक्षणं, भावाला बघितलेच ना माझ्या सर्व्हिस लगेच लागली, सगळं आईंच्या कृपेवर आहे असं म्हणले. त्यामुळे आम्हाला जरा जास्त आणि हुरूप आले म्हणला. आणि मग आम्ही घरी आलो आणि माझी बहीण म्हटली काय नाही मी 11 माळीचं हे करणार. मग आई म्हटली हे बघ तुम्हाला जे पण करायचं आहे ना ते कडेपर्यंत करायचं आहे, त्यामुळे विचार करून करा की मी आज केले आणि उद्या सोडलं असलं काही नको बाई, आणि काहीतरी आपल्यावर कुठल्या देवांचा कोप नको आपल्यावर, हे आई बोलली म्हणतात. आणि मग आम्ही दोघींनी सुरू केलं. मी 11 माळी म्हणजे रोज आम्ही दोघी मिळून तिथे होतो. मग मी काय परत लगेच सासरी गेलेच नाही का, तर तिचं लग्न वगैरे ठरलं त्यामुळे मी तिथंच राहिले. नंतर माझे मिस्टर पण आले म्हटले, लग्नाच्या आधी 8 दिवस आले म्हणतात ते. आणि मग मी आणि ती रोज 11 माळी जप करायचो आणि रोज बालोपासना वाचायचो. त्याच्यामध्ये लग्नाच्या आधी पण आधीमध्ये ती तिच्याकडे जाऊन आलो आणि काय भजनांच्या चाली वगैरे ते, का तर तिला परत लगेच येणं जमणार नव्हतं, का तर तिला खूप लांब दिलेलं होतं, तर तिला लगेच जमणार नव्हतं येणं वगैरे. मग तिनं बऱ्याच गोष्टी विचारून घेतल्या की आणि काय काय करायचं आईंची उपासना किंवा आईंच्या उपासनेमध्ये काय काय गोष्टी असतात वगैरे. पुस्तकात पण तिनं पहिल्या पानांवर ते नसते ते वाचलेलं होतं सगळं, पण तरीसुद्धा तिनं जाणून घेतल्या बऱ्याच गोष्टी. मी पण तिच्याकडनं शिकून घेतल्या त्यांच्या मुलीकडून, काकांच्या. आणि मग म्हटल्या की मला पण खूप चांगलं वाटायला लागलं की आपण यातनं बाहेर पडणार आहे असं वाटायला लागलं म्हणतात. आणि नंतर बहिणीचं लग्न झालं म्हणतात. आणि इतके कलंक माझ्या बहिणीला लावलेले होते, बऱ्याच जणांनी बऱ्याच गोष्टी बोलल्या, काय काय गोष्टी न विसरण्यासारख्या. आणि आता हे यूट्यूबवरून सगळीकडे जाणार, मग त्यामुळं न सांगण्यासारख्या, पण त्या मनात घर करून राहिल्या म्हणतात त्या. पण मग तिचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मग 2-4 दिवसानं मी पण घरी आले. आणि म्हणतात चौथ्या महिन्यात माझ्या बहिणीला दिवस गेले, प्रेग्नेंट राहिली म्हणून ज्यावेळेला कॉल आला त्यावेळेला म्हणजे माझ्या घरच्यांना इतका प्रचंड आनंद झालेला होता, पण माझ्या सासरच्यांची तोंड बघण्यासारखी झालेली होती, का तर त्यांना वेगळंच वाटत होतं. आणि मग त्याच्यानंतर मला म्हणजे बहिणीसाठी खूप जास्त आनंद होता म्हणतात त्या, खूप जास्त आनंद होता. पण हे असं सगळं कुणीतरी तोंड हे करणं किंवा तिला ब्लेम करणं हे जे होतं त्या गोष्टी मला खूप खटकत होत्या म्हणतात. मग मी उपासना वाढवली म्हणतात, 11 आईंना बोलले म्हणतात की माझं पण लवकर हे होऊ दे आणि ह्या सगळ्यातून बाहेर पडू दे वगैरे. आणि तर माझी तब्येत सारखी बिघडायला लागलेली होती म्हणतात. का तर मी हे त्याच्यानंतरचे दिवस खूप स्वतःकडे दुर्लक्ष करणं किंवा जेवणं न जेवणं, कशात लक्ष न देणं, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष न देणं, ह्याच्यामुळं माझ्या शारीरिक तक्रारी ज्या वाढायला लागलेल्या होत्या. तर मी एकदा तिला फोन केला म्हणतात, काकांच्या मुलीला, तिचं नाव सविता होतं म्हणतात. तर तिला फोन केला आणि म्हटलं माझं कधी हे व्हायचं का, माझ्या फिजिकली पण मी जरा फार हे व्हायला लागलं, खूप तब्येतीच्या तक्रारी माझ्या निघायला लागल्या, सारखी मी आजारी पडायला लागले. तर ती म्हटली की तू कर, आणि ज्या वेळेला तू करतेस ना त्यावेळेला जो अंगारा असतोय ना त्याला खूप महत्त्व असते, अगरबत्ती लावलेली असताना तर ते तू पाण्यातून वगैरे पीत जा म्हटला, रोज पाण्यातून घेत जातो अंगारा म्हटला थोडासा, म्हणजे पूजा करतानाच लावायचं म्हटलं, बालोपासना वगैरे जे पण तू उपासना सुरू केलेस 11 माळी वगैरे जे पण असेल ते करताना लावायचं आणि तो अंगारा पाण्यात टाकून तू पीत जा, असं त्या बोलल्या. मी ज्यावेळेला करायला माझ्या सासरच्यांनी कुणी अडवलं नाही म्हटलं ह्या गोष्टी करायला. आणि ज्यावेळेला मी प्यायला वगैरे लागले म्हणतात तर थोडाफार फरक जाणवत होता. पण नंतर माझ्या लक्षात यायला लागलं, मला असं वाटायला लागलं की आपण आईंचा फोटो जर लावला तर आई देव्हाऱ्यामध्ये, का तर हे आपलं घर आहे. आणि म्हणतात की असं म्हणत म्हणत तब्बल म्हणतात 4 महिने उलटून गेले तरी मला आईंचा फोटो आणून मंदिरात लावणं काय मला ती खूप खूप मोठी गोष्ट होती असं नाही म्हणतात. मी मिस्टरांना जरी सांगितलं असतं की हा फोटो मोबाईलमधला असा तयार करून आणा, तरी पण तो तयार झाला असता म्हणतात. पण मी नुसतं म्हणत होते आणि हे होत नव्हतं ते म्हणतात माझ्याकडून. आणि 4 महिन्यानंतर म्हणतात की तो फोटो तयार करायचं माझ्या एकदम डोक्यात आलं आणि 4 महिन्यानंतर तो फोटो तयार झाला म्हणतात आणि घरी आणला. आणि घरी आणल्यानंतर म्हणतात बरोबर ज्या दिवशी आईंचा फोटो आणला म्हणतात घरात तयार करून आणला, त्याच्यानंतर बरोबर 8व्या दिवशी मी प्रेग्नेंट आहे म्हणून समजलं म्हणतात. माझ्या अंगावर काटे आले ज्यावेळेला त्यांनी हे सांगत होत्या की म्हणतात इतकं म्हणजे गुरूंचं मला असं वाटायला लागलं की काय म्हणजे आईंचे कुठं पाय धरू आणि म्हणजे किती उपकार हे करू. आणि माझी बहीण आणि मी एकदमच मग प्रेग्नेंट, म्हणजे माझ्या बहिणीला 5-6 महिने झालेले होते म्हणतात.
आणि मग मला हे झालं म्हणतात. आणि मग दोघी पण आम्ही एकदम प्रेग्नेंट वगैरे. आणि मग आईला इतका आनंद झाला आणि मी पण म्हणजे पहिल्या बाळाचं होतंच दुःख, नाही असं नाही, पण मी थोडी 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 त्यातनं बाहेर पडाले. पण माझी तब्येतीची तक्रार मात्र सारखी, का तर त्यात प्रेग्नंट असल्यामुळं आणि जरा जास्त तब्येतीच्या तक्रारी वगैरे हे करायला लागल्या, उठायला लागलेल्या होत्या. पण तिनं जसं ते अंगाऱ्याचं जसं सांगितलेलं होतं आणि आईचा फोटो जसा मी घरात आणला म्हणतात त्या, तसं रोज मी कापसांचं आपण ते म्हणतोय ना पोवतं, ते मी पूर्ण पांढरं असं हळदी कुंकू लावत नव्हते म्हणतात, पूर्ण पूर्ण पांढरं पोवतं आईंना घालायची रोज म्हणतात. आणि आई माझ्या तब्येतीच्या तक्रारी खूप हे होऊ देत आणि अगदी माझी तब्येत चांगली राहू दे, माझं मूल निरोगी निपजू दे आणि त्याला उदंड आयुष्य लाभू दे, असं मूल माझ्या पदरात घाला, असं मी रोज म्हणायची म्हणतात. आणि एक 3-4 महिने गेल्यानंतर आपोआप माझ्या तब्येतीच्या तक्रारी पण कमी व्हायला लागल्या म्हणतात. आणि ज्याला सोनोग्राफी वगैरे सगळं त्यांनी केलं, बाळ व्यवस्थित आहे वगैरे. आणि मला असं वाटत होतं की आता आणि जरा जास्त क्रिटिकल माझं हे होईल, पण माझ्या बहिणीची माझी दोघींचीही डिलिव्हरी जी होती ती नॉर्मल झाली म्हणतात. माझं दुसरं बाळंतपण पण इथंच केलं, का तर माझी बहीण तिकडं आलेली होती, तिचं पण बाळ झालेलं होतं म्हणतात माझी डिलिव्हरी होईल. आणि आम्हाला दोघींनाही मुलगे झाले म्हणतात. आणि त्यामुळं जे पण माझ्या मनात जे होतं, जे कलंक लागलेले होते ते सगळे आईंनी धुवून काढले. त्याच्यानंतर पण मला 6-7 महिने त्रास झाला, म्हणजे फिजिकली म्हणतात, फिजिकली मला बाळ झाल्यानंतर पण 6-7 महिने त्रास झाला. पण त्याच्यानंतर 2 वर्ष ज्यावेळेला सेवेला कंप्लीट झाले, 1.5 वर्षानंतर तर बरेच हे झालं म्हणतात, पण 2 वर्षानंतर म्हणतात एवढ्या मोठ्या मोठ्या अपॉर्च्युनिटी आल्या म्हणतात. म्हणजे प्रत्येक वर्षी प्रगती होत गेली म्हणतात. म्हणजे 2 वर्ष ज्यावेळेला सेवेला कंप्लीट झाले, 2 सव्वा 2 वर्ष झाले असतील म्हणतात, तर त्यावेळेला माझ्या मिस्टरांना एवढी मोठी अपॉर्च्युनिटी आली म्हणतात. आणि त्यामुळं मग आम्हाला ते घर सोडून आम्ही आता पुण्याला शिफ्ट झालो म्हणतात. आणि खूप मोठी अपॉर्च्युनिटी आली, खूप म्हणजे जी आपण म्हणतोय ना, जी प्रगतीची दारं उघडायसाठी ते कितीतरी वर्ष प्रयत्न करत होते, तर ती दारं माझ्या आई ज्यावेळेला घरात आल्या ना त्याच्यानंतर उघडली गेली म्हणतात. माझ्या आई घरात आल्या आणि प्रगतीची जी दारं होती ती सगळी उघडली म्हणतात. आणि मग आम्ही पुण्याला हे झालो म्हणतात. त्याच्यानंतर एक दीडच वर्ष झाले आम्ही पुण्यात स्वतःचं घर घेतलं म्हणतात. भाड्याचं होतं ते स्वतःचं घर घेतलं. आता मुलगा पण माझा मोठा झालेला आहे म्हणतात. खूप सगळं चांगलं, माझ्या बहिणीचं तर माझ्यापेक्षा जास्त चांगलं झालेलं आहे म्हणतात आणि खूप जास्त ती आईंच्या मार्गात आहे म्हणतात. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा ज्या हे झाल्या ना म्हणतात, तर आत्ता असं वाटतंय की माझ्या पहिल्या मुलाच्या वेळेला जर मी आईंच्या मार्गात असते तर त्याचं हे असं झालं नसतं. मग मी म्हटलं त्यांना, हे प्रारब्ध असतंय, शेवटी त्याचं प्रारब्ध असेल की तेवढंच त्याचं आयुष्य आहे, ते तुम्ही हे करू नका. पण आता म्हणतात की आमचं पूर्ण आयुष्य आईंवर डिपेंड आहे असं त्या म्हणत होत्या. आणि ज्यावेळेला त्या तसं म्हटल्या ना, म्हणल्या माझे मिस्टर कधीही म्हणजे कुलदेवाला वगैरे येणं वर्षातनं एकदा एवढंच जो ज्या माणसानं आयुष्यभर केलं, तर ते सुद्धा म्हणतात आज आईंना नमस्कार केल्याशिवाय आणि आईंचं जे आपण म्हणतोय ना तीर्थ जे पिल्यानंतर माझ्या बहिणीचं हे झालं ना, तर त्याला आमच्या घरात आता खूप मोठी किंमत आहे म्हणतात. ते तीर्थ पिल्याशिवाय, अंगारा लावल्याशिवाय आणि नमस्कार केल्याशिवाय माझे मिस्टर जात नाहीत आणि संध्याकाळी नित्योपासना रोज केल्याशिवाय माझे मिस्टर झोपत नाहीत म्हणतात. एवढं म्हणजे माझं आणि माझा छोटा मुलगा, आता माझा मुलगा छोटा आहे पण तो म्हणतोय म्हणतात आमच्याबरोबर, मी ज्यावेळेला बालोपासना करते तो सुद्धा म्हणतोय म्हणतात. तर हे खूप सुंदर सुंदर असे अनुभव येतात. म्हणजे आपले कितीही प्रारब्ध खडतर असतील, कितीही प्रारब्ध खराब असतील ना, तरी आपण जर गुरुमार्ग घेतलेला असेल ना, तर त्यातनं आई आपल्याला बाहेर काढतातच. आणि ह्या सगळ्या अनुभवातून आता हे एवढे जे अनुभव यायला लागलेले आहेत, ह्या सगळ्या अनुभवातून ना आपण फक्त एवढंच शिकायचं की ते पाय जर सुटले ना तर आपली मागं अधोगती सुरू होणार आहे. ते पाय जर धरले ना, अधोगती झालेले दिवससुद्धा मागं फिरणार आहेत आणि प्रगतीचे रस्ते मोकळे होणार आहेत. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.